नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत डाळ पालक म्हणजेच पालकाची डाळ भाजी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे पालक, 50 ग्रॅम तुरीची डाळ, शेंगदाणे, कांदे, टमाटे आणि ठेचलेले आले, जिरे, लसूण. ही भाजी 2 जणांसाठी असल्यामुळे एका जुडीतील अर्धी पालक मी घेतलेली आहे. सर्वात आधी मी आता तुरीची डाळ धुवून घेणार आहे. कुकरमध्ये तुरीची डाळ, त्याचप्रमाणे टोमॅटो, कांदे, शेंगदाणे आणि चिरलेली पालक मी त्यात टाकणार आहे व कुकरमध्ये 3 शिट्या घेणार आहे. भाजी चांगली मऊ शिजल्यावर ती चांगली रवीने घोटून घ्यावी व चांगली एकजीव करावी. भाजी चांगली घोटून झाल्यावर गॅसवर एका कढईत तेल टाकून फोडणीची तयारी करावी. नंतर त्यात मोहरी टाकून ठेचलेले जिरे, आले, लसूण चांगले परतून घ्यावे. जिरे, आले, लसूण चांगले परतून झाल्यावर त्यात चटणी, काळा मसाला, हळद, हिंग टाकून चांगले परतून घ्यावे. हे चांगले परतून झाल्यावर त्यात शिजलेला डाळ व पालक टाकून भाजी चांगली परतून घ्यावी व नंतर चवीनुसार मीठही टाकावे. भाजी 15 ते 20 मिनिट चांगली उकळू द्यावी म्हणजे ती घट्ट होते. भाजी कुकरमध्ये शिजताना टमाटा व कांदा टाकल्यामुळे भाजीला एक वेगळी चव येते आणि भाजी घट्टही होते.
कशी वाटली माझी पालकाची डाळभाजी? कमेंट करा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.